नमस्कार, तर आज आपण बनवूयात मस्त चमचमीत मच्छीचं जेवण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी इथे तीन प्रकारची मच्छी आणली आहे, बांगडे, बोंबील आणि कोळंबी. मस्त ताजी मच्छी आहे आणि आता मी ही मच्छी साफ करून घेते. गॅसवरती भात बनवायला ठेवला आहे आणि आता बोंबीलला मसाले लावून घेऊयात. मॅरिनेशन करायचं आहे तर कोकमाचा आगळ घालून घेतला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. दीड चमचा मसाला घातला आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे आणि एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट. सर्व मसाले बोंबीलला व्यवस्थित लावून घ्यायचे आणि अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं. आता आपण बनवणार आहोत कोळंबीचं कालवण. कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या बारीक टेचून घेतल्या आहेत. थोडंसं तांबूस कलर येईपर्यंत लसूण छान परतून घ्यायचा. भातालासुद्धा कड आलेला आहे तर भातामध्ये मी चमचा फिरवून घेते. भातामध्ये चमचा फिरवला तर भात मोकळा सुटसुटीत होतो. लसूण मस्त लालसर झालेली आहे तर त्याच्यामध्ये दोन बारीक चिरून कांदे घेतले ते घालून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी फोडणीतच मीठ घालते, तुम्ही नंतरसुद्धा मीठ घालू शकता, कारण फोडणीमध्ये मीठ घातलं तर कांदा लवकर भाजला जातो. भातावरती झाकण ठेवलं आहे, कांदासुद्धा लालसर झालेला आहे तर दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेतलेत आणि मसाले. मसाल्यांमध्ये एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा पावडर आणि एक चमचा धणे पावडर. मसाले चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर थोडी कोथिंबीर घालायची आणि कोलंबी घालून घ्यायची. कोलंबीसुद्धा मसाल्यांमध्ये एक ते दोन मिनटं चांगली परतून घ्यायची. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते. कोलंबी चांगली परतून घेतली की त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून तीन ते चार मिनटं चांगलं शिजू द्यायचं. कोलंबीचं कालवण शिजतंय तोपर्यंत आपण बोंबील फ्राय करायला ठेवूयात. फ्राय पॅन गरम करायला ठेवते. फ्राय पॅन गरम झाला की वरून थोडं तेल घालून घ्यायचं. मी जास्त तेल नाही वापरलं आहे, अगदी थोडं तेल वापरायचं. हा हॅनिकॉमचा फ्राय पॅन आहे, त्याच्यामुळे जास्ती तेलाचीसुद्धा गरज लागत नाही, कारण ह्या तव्यावरती काही चिपकत नाही.
एक छोटी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये बोंबील छान घोलवून घ्यायचे आणि फ्रायला सोडून द्यायचे. मी ही हनीकॉमची दोन भांडी घेतलेत, एक हा फ्राय पॅन आणि दुसरा एक छोटा पॅन आहे. पण खरंच ही भांडी वापरायला अगदी सोपी पडतात आणि तेलही ह्याच्याने कमी लागतं. हे मी फ्राय पॅनमध्ये आधी घातलेलं तेल आहे ते सर्व मच्छीला लावून घेते. एक साईडने बोंबील चांगले कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. गॅस मीडियम ठेवायचा. कोलंबीचं कालवणसुद्धा शिजलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी कोकमाचं आगळ घालून घेतलं आहे. तुम्ही कोकमसुद्धा घालू शकता किंवा आंब्याची उसरी असेल तर तीसुद्धा घालू शकता. एक दोन मिनटं उकळी येऊ द्यायची, त्यानंतर गॅस बंद करून वरून कोथिंबीर घालून घ्यायची. हे आपलं मस्त कोळंबीचं कालवण म्हणून तयार आहे. बोंबीलसुद्धा एक साईडने छान फ्राय झालेले आहेत, तर मी पलटी करून घेते. बोंबील पलटी केल्यानंतरसुद्धा मी तेल वापरलेलं नाही. अगदी कमी तेलामध्ये आपले हे बोंबील कुरकुरीत फ्राय होतात. पलटी केल्यानंतर सुद्धा दुसऱ्या बाजूनी चांगले कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. गॅस मीडियमच ठेवायचा, गॅस पूर्ण स्लोही नाही करायचा आणि फास्टही नाही करायचा. बोंबील फ्राय झालेले आहेत तर मी काढून घेते. तुम्हाला जर हा फ्राय पॅन खरेदी करायचा असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही खरेदी करू शकता. आजच्या जेवणामध्ये मी फक्त भात आणि मच्छी बनवलेली आहे. बोंबील फ्राय, कोळंबीचं कालवण आणि एक बांगडा फ्राय केला आहे, कारण बांगडा मच्छी मला खूप आवडते, त्याच्यामुळे मी बांगडा फ्राय केला आहे. हे आपलं मस्त सिंपल आणि रुचकर असं मच्छीचं जेवण म्हणून तयार झालेलं आहे. चला तर मग आपण जेवण वाढूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने सिंपल आणि टेस्टी असं मच्छीचं जेवण नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि आपल्या जेवणाच्या सिरीज चालू आहेत तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. हे व्हिडिओ बघून तुम्हाला आयडिया येईल की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते, तर ते व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्ही नक्कीच जेवण बनवू शकता. आपल्या नवीन जेवण बनवणाऱ्या ज्या मुली आहेत, शिकणाऱ्या मुली आहेत, त्यांच्यासाठी हे व्हिडिओ तर खूपच उपयोगी आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.